नमस्कार मित्रांनो, मी रवींद्र बोडके, संस्थापक छावा संघटना, छत्रपती संभाजीनगर इथून आपणाशी संवाद साधत आहे. पुढील महिन्यात चौदा मेला छत्रपती संभाजी महाराजांची जयंती आहे. त्या निमित्ताने आम्ही छावा ट्वेंटी फोर चॅनल हे दोन हजार चोवीसला चालू केलेलं आहे. ते प्राथमिक स्वरूपात चालू केलेलं आहे. हळूहळू आम्ही त्याच्यामध्ये अपडेट करणार आहे. तरी छावा ट्वेंटी फोर, त्याच्या इंग्लिशमध्ये स्पेलिंग आहे C double H A V A लागून चोवीस, छावा ट्वेंटी फोर ह्या नावाने आम्ही यूट्यूब चॅनल चालू केलेलं आहे. तरी भविष्यामध्ये आम्ही या चॅनलद्वारे एंटरटेनमेंट, मनोरंजनाचे जग, ऐतिहासिक माहिती, इंडस्ट्रीबद्दल माहिती, ॲग्रो इंडस्ट्रीज, पॉलिटिकल माहिती, सोशल सेगमेंटमधल्या वेगवेगळ्या ज्या अ, गोष्टी घडतात सामाजिक जीवनामध्ये, त्या त्याच्या बाबतीत आम्ही अपडेट करत राहू. तर ह्या सगळ्या बहुआयामी, बहुअंगानी अ, लोकांपर्यंत माहिती व्यवस्थित जावी यासाठी आम्ही या चॅनलची निर्मिती केलेली आहे. तरी आ- तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब करून त्याचा आनंद घ्या, ही आपणास नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.